त्याचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एक कन्फ्युजन समाजात आणि मतदारांच्या मनात अनेक आमदारांच्या त्यांच्या ऑफिसेसमध्ये किंवा त्यांच्या जाहिरातींमुळे हे होत होतं आणि त्याच्यामुळे हे हा आदरणीय पवार साहेबांचा फोटो हा न वापरण्याची याचा एक निर्णय हा त्यांनी केलेला आहे. कारण का हे लोक जे आमदार आज आदरणीय पवार साहेबांचा फोटो वापरतात ते स्वतः एका वेगळ्या विचारामध्ये काम करू इच्छितात. तर जर ते एका वेगळ्या विचारासाठी आणि ते निर्णय आदरणीय पवार साहेबांना सोडून ते गेलेले आहेत असा त्यांचा निर्णय असताना खरंच मग त्यांनी पवार साहेबांचा फोटो वापरायचा का नाही? पण हा जो निर्णय आलेला आहे आणि त्यातून आणखीन एक गोष्ट आली त्याच्यात माननीय सुप्रीम कोर्टाचे मी मनपूर्वक आभार मानते की कोर्टाने असं एक स्टेटमेंट केलं की इलेक्शन आलं की तुम्हाला आदरणीय पवार साहेब लागतात आणि इलेक्शन संपल्यानंतर त्याच पवार साहेबांना तुम्ही सोडता. हे मी म्हणत नाहीये, हे कोर्टात काल जे वर्तमानपत्रात आणि त्या ऑर्डरमध्ये आलेलं तेवढंच मी बोलते. त्याच्यामुळे मी माननीय सुप्रीम कोर्टाचे आभार मानते आणि मला असं वाटतं मंगळवारची आपण वाट बघूया, मॅटर सबज्युडिस आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर फार बोलणं संयोजित राहणार.
सी ए कायदा बदलणार म्हणून विरोधकांकडून सांगितलं जाते, परंतु काल झंझावाती सभा झाल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या, त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही घटनेमध्ये बदल केला जाणार नाही, जी घटना आहे अशीच राहणार आहे आणि त्याला सुस्थिती यावी म्हणून हा घेतलेला निर्णय.
मला एकाच गोष्टीची काळजी वाटते की संसद भवन या देशाचं सगळ्यात महत्त्वाचं लोकशाहीचं मंदिर आहे आणि असे कुठलेही मोठे निर्णय घेत असताना त्याच्यात संसदेत सविस्तर चर्चा झाली पाहिजे. आणि अगदीच लोकसभेचं इलेक्शन व्हायच्या आधी जेव्हा पहिल्या तर तीन चार महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत या देशात, सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी घटना ही या देशामध्ये प्रत्येक इलेक्शन हे महत्त्वाचंच असतं, पण हे महत्त्वाचं इलेक्शन असताना काश्मीर टू कन्याकुमारी म्हणून लोकसभेचं इलेक्शन हे देशाचं इलेक्शन असतं आणि देशाच्या इलेक्शनचा अगदी पंधरा दिवसावर आल्यावर इलेक्शन कमिशनचा जो राजीनामा होतो हे अतिशय चिंताजनक बाब आहे. आणि त्याचबरोबर ज्या इलेक्टोरल बॉन्ड्सबद्दल आम्ही सगळ्यांनीच पार्लमेंटमध्ये अनेक गंभीर प्रश्न केले होते आणि या इलेक्टोरल बॉन्ड्स च्या बद्दल आज काय परिस्थिती, आज तुम्ही जर ती लिस्ट वाचली धक्कादायक होती ती लिस्ट, म्हणजे जे मेजर इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत अशा लोकांची नावं त्या लिस्टमध्ये आलेली आहेत. आणि गेमिंग गेमिंग म्हणजे काय, म्हणजे मला जर काय थोडं म्हणजे असा शब्द मी तर कधी वापरूही नाही, पण ज्याला गॅमलिंग, बरोबर आहे की नाही, म्हणजे गॅमलिंग हा काही फार चांगली गोष्ट नाही ज्या संस्कारात आपण सगळेच वाढलेलो आहोत. अशा कंपनी जी गॅमलिंग करते असा त्याच्यात ऑफिशियल करू पाहते, ज्या कंपनीवर ईडी अँड सीबीआयच्या केसेस आहेत अशा कंपनीचं नाव त्याच्यात आहे असं कालच्या आणि आजच्या वर्तमानपत्रात आलेल्या बातमीवरून सांगते. त्याच्यामुळे जी गॅम्बलिंग करते कंपनी अशा कंपनीनी इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले, जी इन्फ्रा मेगा इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट ज्या कंपन्या करतात, ज्यांच्यावर ईडी सीबीआयच्या रेड झालेल्या आहेत, ईडी सीबीआयची रेड झाली त्याच्यानंतर इलेक्टोरल बॉन्ड्स घेतले, ह्याचा ह्याचा एक व्हाईट पेपर यायला नको. कारण का मला मी हे आरोप करत नाहीये, मी जे वर्तमानपत्र आणि टी व्हीवर ऐकते आणि वाचते त्याच्यातून मी हे आपल्याला सांगते. तर ह्याचा एक पारदर्शक ह्याचा व्हाईट पेपर यायला नको. मला असं वाटतं इलेक्टोरल बॉन्ड्सचा एक अतिशय पारदर्शक व्हाईट पेपर आला पाहिजे. कोणी घेतले इलेक्टोरल बॉन्ड्स, कुठल्या पक्षाला दिले, याचा एक चार्ट झाला पाहिजे. आणि दूध का दूध और पाणी का पाणी. मी उगाच त्या भारतीय जनता पक्षासारखे खोटे नाटे आरोप कधीही केले नाही आणि कधी करणारही नाही. पण मला असं वाटतं माननीय सुप्रीम कोर्ट आणि या देश, ये देश जानना चाहता है की हे पैसे कुठल्या कॉन्ट्रॅक्टरनी कुणाला दिले.
लोकांची नावं होती, यावर काँग्रेसने देखील टीका केली आहे. कशाच्या आधारावर नियुक्ती केली, आपली भूमिका काय आहे संदर्भात?
नाही, आमची इच्छा होती की हे सगळं पारदर्शक ह्या इन्स्टिट्यूशन्स आहेत हो. आज ते सत्तेत आहेत, उद्या आम्ही येऊ. कोणी सत्ता इज हे काय परमनंट राहत नाही आणि it's a continuity. त्याच्यामुळे काही ट्रेडिशन्स असतात, लीडर ऑफ ऑपोजिशन त्याच्यात असलंच पाहिजे, त्यानंतर आपले चीफ जस्टिस ऑफ इंडिया असलेच पाहिजे. म्हणजे पारदर्शकपणे ज्या गोष्टी या देशामध्ये काही सिस्टम्स लागू झालेल्या आहेत त्या काही बदलू शकतो काळाबद्दल. समजा टेक्नॉलॉजी आली, टेक्नॉलॉजीमध्ये होणारे बदल आपण आत्मसात केलेच पाहिजे, पण काही सिस्टम्स ज्या आहेत त्या पारदर्शकपणे अकाउंटेबिलिटी आणि ट्रान्सपेरन्सीसाठी असल्या पाहिजे, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
ताई, निलेश लंकेंनी काल राष्ट्र आपल्या शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलाय.
प्रवेश नाही केला, ते भेटायला आले होते मात्र प्रवेश नाही केलेला.
म्हणजे घड्याळाचं आपलं तुतारीचं चिन्ह देखील त्यांनी हातामध्ये घेतलं. जयंत पाटलांनी काल आपण सगळं आपण प्रेस पाहिलेलीच आहे.
नाही, प्रेस नाही मी पाहिली, मी रात्री उशीर आले बातम्या पाहिल्या.
तर काल बारामतीमध्ये अजितदादांनी सामान्य त्यांना विचारल्यानंतर ते म्हणले की ते आमच्या गटाचे आमदार आहेत, जर त्यांनी दुसऱ्या पक्षात जाऊन विरोधाची भूमिका घेतली तर पक्ष त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई करेल, असं त्यांनी बोलले.
बघूया ना काय होतं.
पण हे करणार आहेत का प्रवेश? तुमच्याशी काहीतरी बोलणं झालं असेल, अर्थात तुम्ही इथं नव्हता, काल मतदारसंघात होता इंदापूरमध्ये, थोडेफार तरी माहिती असेल की तुम्हाला की नेमकं ते कधी प्रवेश करणार आहेत, काय करणार आहेत.
माझं मी काल इंदापूरमध्ये होते रात्री बारा वाजेपर्यंत. नाही, मी खरं सांगू,
आणि वसंत मोरेंच्या बाबतीत देखील हाच प्रश्न विचारला जातोय, वसंत मोरे देखील प्रवेश करणार आहेत.
नाही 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 वसंत मोरे हे पुण्याचे मोठे नेते आहेत. ते जर महाविकास आघाडीत आले तर अर्थातच त्यांचं महाविकास आघाडीमध्ये स्वागतच होईल. आणि मी परवाही भोरला हे बोलले की आम्ही आता तुम्ही किती, आम्ही इथे ह्याच्यात नाही, आम्ही अठ्ठेचाळीस जागा पूर्ण ताकदीने महाविकास आघाडी आणि इंडिया गठबंधन हे Maharashtra त लढणार आहे आणि त्या कामाला आम्ही लागलेलो आहोत. आणि आमचे सगळे वरिष्ठ नेते म्हणजे जे आजही महाविकास आघाडीचे मुंबईला मीटिंग आहे हे मी तुमच्याच चॅनलवर सकाळी सात वाजता पाहिलं. त्याच्यामुळे आम आम्ही जे कॅन अमोलदादा असेल, मी असेल, सा आम्ही जे जे कॅन्डिडेट जिथे जिथे Maharashtra त अठ्ठेचाळीस जागावर आम्ही लढणार आहोत तिथे आम्ही सगळे आमच्या आमच्या जबाबदाऱ्या आणि कामांमध्ये व्यस्त आहोत. बाकीचं जे काही मोठं म्हणजे सभा कधी होणार, काय होणार, हे सगळ्याचं काम आणि निर्णय प्रक्रिया ही आमचे सगळे सिनियर नेते घेतात.
बार
की भावनिक केलं जाईल, पंधरा वर्षात आजपर्यंत कोणी संपर्क केला नाही, तो तुमच्याशी संपर्क केला जातील, असं खरं तुम्ही संपर्क वाढवलाय का आणि तुम्ही विचारता का लोकांना?
वाढवलं असं नाही, कसं आहे की अनेक गेले पंधरा वर्ष एक तर दादा माझे वयाने पण मोठे आहेत आणि माझे मोठे भाऊ आहेत. बारामतीतलं सगळं काम हे दादांवर एका विश्वासाच्या नात्याने आदरणीय पवार साहेबांनी टाकलं होतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा कुठलाही प्रश्न यायला प्रोटोकॉल आदराचा, प्रेमाचा आणि एका संघटनेत काम करायचा. दादा माझ्या वयाने पण मोठे आहेत, कर्तृत्वाने मोठे आहेत. त्याच्यामुळे एका मोठा भाऊ, एक पक्षाचा मोठा नेता म्हणून त्याचा प्रोटोकॉल पाळण्याचे संस्कार जे माझ्यावर झालेले आहेत त्याच्यामुळे तो प्रोटोकॉल मी पाळायचे. कोणीही माझ्याकडे आलं तर मी म्हणायचं आपण दादांचं मार्गदर्शन घेऊ आणि पुढे जाऊ, आणि दादाच्या कामामध्ये आपली ढवळाढवळ नको म्हणून मी एक पाऊल मागे ठेवून दादाचा मान सन्मान करायची. मोठ्या भावाचा किंवा आपल्या मोठ्या नेत्याचा मान सन्मान करण्यात कसला कमीपणा? उलट मला आनंद आहे की कुठल्याही मोठ्या आपल्यापेक्षा वयाने, आणि अनेक वेळा असंही होतं, अनेक मंत्री आहेत जे माझ्यापेक्षा वयाने लहान आहेत केंद्र सरकारमध्ये, पण आम्ही त्यांचा मान सन्मान करतो, कारण का ते आमचं नातं नुसतं नाहीये, त्या पदाला पण काही गरिमा आहे की नाही. म्हणजे आता अनुराग ठाकूर आणि माझे वैयक्तिक संबंध अगदी बहीण भावांसारखे, आणि आम्ही एकत्र खासदार झालो, कौटुंबिक संबंध आहेत आमच्या घरात. आता अनुराग माझ्यापेक्षा वयाने लहान असला म्हणून मी हाक नाही त्यांना एकेरी मारणार, कारण का आज ते केंद्रात मंत्री आहेत. त्या पदाचा मान सन्मान हा मला केलाच पाहिजे. हेच तर संस्कार माझ्या आईनी आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी माझ्यावर केले. त्याच्यामुळे अनुराग जी आणि जेव्हा मंत्री महोदय हे आम्ही जेव्हा पार्लमेंटमध्ये ह्याला पार्लमेंटरी एटिकेट्स आणि प्रोटोकॉल्स म्हणतो.
ताई, निवडणूक आयुक्तांनी
क्लोजर रिपोर्ट बनवण्यात आलेला आहे आणि ते बंद करण्याचा निर्णय राज्य
मला काय आश्चर्य वाटत नाही, कारण का भारतीय जनता पक्षाच्या तुम्ही जवळ गेला तर केसेसही वॉशिंग मशीनमधून निघतात, त्याच्यामुळे कुछ भी हो सकता है. हे दुर्दैव आहे.
ताई, काल बारामतीमध्ये बाबासाहेब आंबेडकर वसतीचं उद्घाटन झालं, त्याचा अचानक कार्यक्रम ठरवून उद्घाटन करण्यात आलं. त्याच्यामध्ये आपलं नावही नव्हतं आणि तो कार्यक्रम अचानक घेतला असं सांगितलं जातं.
या म्हणजे मी मलाही व्हॉट्सॲपवरच एक फोटो आणि टेलिव्हिजनवर मी ती बातमी रात्री उशिरा मी काल आली इंदापूरचा दौरा करून, तेव्हा मी टी व्हीवर पाहिली. मला कुठलीच याबद्दलची माहिती नाही, मला आमंत्रण किंवा माहिती काहीच नाही.
काही केंद्र सरकारने आता पेट्रोल मागे दोन रुपये टॅक्स कमी केलेला आहे, परंतु आता जसं राजस्थानमध्ये राज्य शासनाने अजून दोन तीन रुपये कमी करण्यात आलेले, पण आता आपल्या महायुतीकडून त्या राज्य स्टेट टॅक्स त्या त्या ठिकाणी कमी करण्यात आलेला नाही. ज्यावेळेस महा महाविकास आघाडीचं सरकार होतं, विरोधकांकडनं आवाज उठवला जात होता की टॅक्स कमी करा, परंतु आता महायुतीचं सरकार आहे, पण राज्य शासन याकडे टॅक्स कमी करण्यात काय निर्णय घेणार?
मला एक खूप गमतीशीर वाटतं की इलेक्शनच्या पंधरा दिवस आधी गॅस सिलेंडरचा शंभर रुपये कमी होतो, पेट्रोल डिझेल. आणि मला एक गंमत वाटते, केंद्र सरकारमध्ये पार्लमेंटमध्ये मी फुल टायमर आहे आणि मी प्रत्येक भाषण फार मन लावून आणि कान देऊन ऐकते. जेव्हा तिथे जेव्हा दर वाढ होते तेव्हा काय सांगितलं जातं, कंपन्यांनी दरवाढ केली आहे, सरकारने नाही केली. मग जेव्हा दरवाढ कमी होते त्याचं क्रेडिट सरकार घेतं आणि वाढवते तेव्हा कंपनीवर खापर फोडता. हा कुठला न्याय? मग वाढलं तरी कंपनी आणि कमी झालं तरी कंपनी, दोन्ही असं त्यांना त्यांच्या सोयीप्रमाणे होत नाही ना. आणि आता लोकसभेचं इलेक्शन आलंय, कुछ भी हो सकता है, गाजराचा पाऊस पण पडेल.
ताई, ईडी पोलिसांनी.
सतरा हजार पोलिसांची भरती निघाली. यामध्ये रा, राज्य सरकारच्या वतीनं एक जी आर काढण्यात आला होता. कोरोनामध्ये अनेक मुलांची वय वाढल्यामुळं त्यांच्या वय त्यामध्ये बसत नव्हतं आणि यासाठी एकतीस मार्च रोजी एक आदेश काढला होता. त्या आदेशाची मुदत संपत आहे. मात्र आता राज्य सरकारचे गृहमंत्री असतील किंवा राज्य सरकार याकडे गांभीर्याने बघत नाही. ज्या मुलांचं वय आता वाढून गेले त्यासाठी इतर राज्यांमध्ये वय वाढण्याची तरतूद केली, तशा प्रकारचे जी आर काढलेत, मात्र राज्यामध्ये असा जी आर काढला जात नाही.
दोन गोष्टी पोलीस भरतीच्या
आणि या संदर्भात एक आंदोलन देखील सुरू आहे मुंबईमध्ये.
दोन गोष्टी पोलीस भरतीच्या खूप गंभीर, ज्याच्यात Maharashtra सरकारने जातीने लक्ष घातलं पाहिजे. आणि मला असं वाटतं ह्या विषयात आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून ह्याच्यात जातीने लक्ष घातलं पाहिजे, माणुसकीच्या नात्याने, कारण का एक सामाजिक प्रश्न आहे. पहिला म्हणजे आत्ताच मला ती मुलं भेटून घेतली की पोलीस भरतीची वयाची जी अट आहे ती त्याच्यामध्ये फेरबदल करून त्या मुलांना न्याय मिळाला पाहिजे, हा पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा की मागच्या वेळी जेव्हा सात हजार मुलांची आणि मुलींची भरती झाली त्याला एक वेटिंगचा ग्रुप असतो जो आठ हजार मुलांचा होता. त्या आठ हजार मुलांमध्ये आणि मुलींमध्ये त्यांना तुम्हाला नोकरी मिळाली आहे असं पत्र देण्यात आलं. आणि आत्ता जेव्हा मी विचारतो तेव्हा त्या युवक आणि युवतींना सांगलं जा सांगितलं जातं की आमच्या म्हणजे Maharashtra सरकारकडून चूक झाली, आम्ही परमनंट नाही, तुम्हाला वेटिंगची ऑर्डर द्यायला पाहिजे होती, चूक झाली आमच्याकडे, असं आत्ता सरकार आम्हाला सांगतंय. मग ह्या आठ हजार मुला आणि मुलींचं भवितव्य काय, पहिला मुद्दा. वयाची अटेचा प्रश्न काय, हा दुसरा मुद्दा. त्यामुळे दोन्ही मुद्दे गृह मंत्रालयाने आणि Maharashtra च्या ट्रिपल इंजिन सरकारनी अतिशय चिंताजनक हा विषय, त्याच्यात तातडीने लक्ष घालून ह्याच्यातून मार्ग काढला पाहिजे.
बारामती लोकसभा मतदारसंघातले देखील काही पोलीस भरती करणारे तरुण आता मुंबईला सागर बंगल्यावर जाणार आहेत आणि देवेंद्र फडणवीसांना त्या ठिकाणी भेटणार आहेत. अनेक दिवस ते त्यांची फाईल कॅबिनेटमध्ये असून देखील त्यांच्याकडून त्या फाईलवरती देवेंद्र फडणवीस असतील किंवा राज्य सरकारची कुठलीही प्रक्रिया होत नाही.
कारण काय असंवेदनशील सरकार आहे. शेतकरी असो, युवा, एवढा मोठा नमो रोजगार मेळा मेळावा केला ना, करोडो रुपयाचा चुराडा झाला.
ते
किती लोकांना नोकऱ्या मिळाल्या, किती मुलांना? कोणी डेटा घेतलाय त्या नमो रोजगारचा? मी स्वतः मागणी केली आहे की मला सांगा तरी, एवढा मोठा उपक्रम कार्यक्रम केला, पदरात काय पडलं आपल्या?
काल नेत्यांनी सांगितलं की दहा हजार युवकांना रोजगार मिळाला म्हणून.
किती होता जाहिरात, कितीची होती?
सत्ते त्रेचाळीस हजार
त्रेचाळीस हजार, करेक्ट?
त्रेचाळीस
त्रेचाळीस हजार मुल युवक आणि युवतींना नोकरी मिळाली, मिळणार होती, मिळाली किती?
दहा हजार.
हा.
One fourth. मग जाहिरात कशाला केली त्रेचाळीस हजारची? पदरात काय पडलं? आणि त्याच्यातल्या परमनंट किती आणि अप्रेंटिस किती याचा डेटा द्या मला.
ताई, जी मुलं जी मुलं सागर बंगल्यावरती जाणार आहेत ती मुलं तिथं आत्मदहन करणार आहेत, तर ह्या गोष्टीला जबाबदार कोण असेल?
ताई, निवड
नाही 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 आत्मदहन माझी विनंती सगळ्यांना राहील, कृपा करा. घरी आई, वडील, बहीण, भाऊ सगळे वाट बघतायत, प्लीज आत्मदहन करू नका. माझी सगळ्यांना विनम्र हात जोडून विनंती आहे, आत्मदहन करू नका. आपण लढू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ.
ताई, निवडणुकीच्या तोंडावर सुशांत सिंह राजपुराचा राजपुरांचा जो मृत्यू झाला.
म्हणजे आता गडकरी साहेबांचंच उदाहरण बघा. गडकरी साहेबांची केवढी मोठी रस्त्याची कामं बारामती लोकसभा मतदारसंघातच झाली आहेत. जलजीवन मिशन हाय परफॉर्मिंग, वयोश्री योजना high performing, horticulture department high performing, सगळ्या शाळा, त्याची क्वालिटी, त्याची आरोग्य सेवा, रोटी कपडा और मकान, गटर मीटर वॉटर, सबका देखो ना, आणि let data speak. म्हणजे माझं म्हणणं आहे त्यांनी आरोप करणं आणि कसं आहे, विरोधक पण असला ना तो दिलदार असला पाहिजे, तभी तो मजा आएगा.
बा
त्याच्यामुळे इतना तो हक बनता है टीका करायचा.
बारामती लोकसभा
ताई, तुम्ही माग.
त्यांना एकदा विचारू द्या, तुम्ही सहा विचारले.
मतदारसंघामध्ये आता आप ऐका एकच एक बारामती लोकसभा मतदारसंघात माजी मंत्री विजय शिवतारे यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. नक्की फायदा कोणाला होईल?
अहो, मी राजकारण फायद्या आणि तोट्यासाठी करत नाही, मी राजकारण सेवेसाठी करते. मी मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आलेले आहे आणि दिल्लीमध्ये माझा जो सगळा पार्लमेंटरी परफॉर्मन्स आहे त्याच्याबद्दल चांगलं मी नाही बोलत, भारतीय जनता पक्ष पण देते. आणि मला जे बक्षीस मिळाले हे ते मी नाही दिलं, माझा काका मामा सगळा सोयरा तिथे सत्तेत नाहीये, तिथे सत्तेत भारतीय जनता पक्ष आणि डेटा स्पीक फॉर इटसेल्फ. आता महामहिम द्रौपदी मुर्मूजींनी आमचं कौतुक केलं, आम्ही प्रांजळपणे त्यांचे मनापासून आभार मानतो. त्या त्या ओरिजिनल भारतीय जनता पक्षाचे व्हाईस प्रेसिडेंट ऑफ इंडिया, ते पण भारतीय जनता पक्ष, आता कुठल्या पक्षात नाहीये. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा आमचा सत्कार सोहळा झाला एक चांगला लोकप्रतिनिधी म्हणून, तो भारतीय जनता पक्षानेच केला ना, ते काय आमच्या सगळ्या सोयऱ्यांनी केलेला नाहीये.
विजय शिवतारे अपक्ष लढणार आहेत, आता सध्या तर त्यांनी निर्णय घेतला.
अरे लोकशाही आहे ना, काय आता तुम्ही पण लढू शकता लोकसभा, का नाही लढायची? तुम्ही नाही लढू शकत, आपण एकाच पक्षात आहोत. पण प्रत्येकाला अधिकार आहे हो, ही दडपशाही नाही आहे. का काय हरकत आहे मला? मी तर उलट स्वागत करते, जेवढे जास्त लढतील तेवढा आनंद होतो, त्या स्वागत केलं पाहिजे आपण.
ताई, तुम्ही पर्स बद्दल एक वक्तव्य केलं होतं की माझा जरी नवरा आला तरी पर्समध्ये कॅन्टीन मध्ये बसावं लागेल कुणाचा जरी नवरा आला तरी.
माझा नवरा येत नाही.
त्यावरून अजित पवारांनी तुमच्यावरती टीका केली. असं कधी कोण कुणाचा पर्स घेऊन बसत नाही, काय बोलताय सर?
एक तर मी त्यांच्यावर टीका केलेलीच नाहीये, मी आमच्या अंतर्गत खासदारांचं स्टेटमेंट केलंय. अनेक खासदार जेव्हा आम्ही एकत्र दिल्लीत बसतो अनेक चर्चा होतात, त्याच्यातून मी एक भाषण एक महिन्यापूर्वी केलं होतं, त्याचा ह्याच्याशी काय संबंध मला नाही माहिती.
पुणे पुण्यामध्ये आपण ते भाषण केलं होतं की पार्लमेंटमध्ये जाताना नोटपॅड घेऊन जायला लागतं, पर्स घेऊन जायची गरज नाही. पर्स जरी आणली तरी ती नवऱ्याबरोबर देऊन कॅन्टीनमध्ये ठेवायला लागते, असं आपण.
नाही नाही, असं नाही म्हणलेले. अनेक आमदारांच्या, अनेक खासदारांमध्ये चर्चा अशी असते की एखादा जर नवरा आला तर त्याला आमच्या लॉबीमध्ये अलाउड नसतं. स्पाऊस, नवरा किंवा बायको, दोघांनाही spouse is the word. Spouse म्हणजे नवरा किंवा बायकोला लॉबीमध्ये पण अलाउड नसतं, त्यांना सगळ्यांना कॅन्टीनमध्ये फॅमिली मला थांबावं लागतं. त्याच्यामुळे फॅमिली हॅज टू वेट. म्हणजे उद्या प्रतिभा पवार किंवा सदानंद सुळे जेव्हा पार्लमेंटमध्ये येतील त्यांना लॉबीमधून पण आत अलाउड नाही, त्यांना फक्त ते दोघंही येत नाहीत, हा भाग वेगळा. तर पण ते कॅन्टीनमध्ये जर आले तर स्पाउसेसला, म्हणजे नवरा बायको मुलं कोणी आलं ना, फॅमिलीज बेसिकली, तर त्यांना कॅन्टीनमध्ये बसावं लागतं.
ताई, दादांनी काल तुमची तसं तुमच्या विचाराचे जे लोक तिकडे गेलेले आहेत विचार सोडून, ते पुन्हा परत तुमच्याकडे येऊ शकतात असं वाटतंय का? त्यातले काही येतील असं वाटतंय? किंवा जे येतील की जे येतील त्यांना काय सांगाल?
समय बहुत
कारण अजितदादा काल असं देखील म्हणाले की आधी म्हणत होते आम्ही आता घेणार नाही, परंतु सहाच महिने उलटून गेले तरी आता लोक यायला लागले आणि ते घेत आहेत, असं अर्थात त्यांनी वक्तव्य केलं.
समय बहुत सबसे बलवान कौन है? तो समय है. त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण वेळ बघूया, घाई काही करायची गरज नाही आहे. त्यामुळे टप्प्याटप्प्याने पुढे काय काय कसं कसं होत आहे हे बघूया, कारण ही लोकसभा आहे आणि मला असं वाटतं की ह्याच्यात फक्त गॉसिप न करता ही देशाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची इलेक्शन आहे. कारण का काश्मीर टू कन्या, प्रत्येक ग्रामपंचायतींचं पण इलेक्शन महत्त्वाचंच असतं, पण काश्मीर टू कन्याकुमारी या देशाचे निर्णय घेण्यासाठी पार्लमेंटचं इलेक्शन असतं. पॉलिसी लेवल सत्तर हजार करोड रुपयाची सरसकट कर्जमाफी कुठे झाली तर ती पार्लमेंटच्या बिल्डिंगमध्ये, त्या बिल्डिंगमधून तो पॉलिसीचा निर्णय झाला. या राज्यामध्ये सगळ्यात मोठे रस्ते जे गडकरी साहेबांनी त्यांच्या माध्यमातून केले, हे सगळे आपण बघता जी डेव्हलपमेंट, ह्याचे निर्णय कुठे होतात तर ते त्या सगळ्यात मोठ्या मंदिरात.
संसद भवनमध्ये होतात. त्याच्यामुळे ह्या देशाची पॉलिसी मेकिंग, जल जीवन मिशन हा कार्यक्रम कुठून सुरू झाला तर तो संसद भवनच्या चर्चेतून झालेला आहे. त्याच्यामुळे ही मोठं इलेक्शन आहे ज्याच्या देशावर इम्पॅक्ट करणाऱ्या जे निर्णय असतात त्याची चर्चा ही त्या वास्तूमध्ये, त्या लोकशाहीच्या मंदिरात होते. त्याच्यामुळे इलेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं आज मला विचाराल तर दोनच गोष्टी महत्त्वाच्या, इलेक्शन प्रक्रिया ही पारदर्शकपणे व्हावी, इलेक्टोरल बॉन्ड्समध्ये भ्रष्टाचार झाला का नाही याचं पारदर्शकपणे सत्य या भारताच्या समोर आलं पाहिजे की नक्की इलेक्टोरल बॉन्ड्सचं काय झालं, कुणाचे पैसे कुणाला दिलेत, कोणी दिलेत. आणि हे माननीय सुप्रीम कोर्टाने विचारले की क्विट प्रो को हा शब्द माझा नाही, माननीय सुप्रीम कोर्टाचा आहे. क्विट प्रो को म्हणजे काय, मी तुम्हाला एक कॉन्ट्रॅक्ट दिलं तर त्याचा निधी तुम्ही मला दिला, असा त्याचा अर्थ मोठा मोठा होतो. त्याच्यामुळे क्विट प्रो को झालं का नाही हा म्हणजे मला विचाराल तर हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे, कारण का हा खूप मोठा, जर खरं असेल तर हा खूप मोठा भ्रष्टाचार आहे. Point number one. Point number two, आज पेटीएम कोलॅप्स झालेले आहे. पेटीएम डिजिटल इंडियामध्ये निधी आणि डिजिटलायझेशन ऑफ करन्सी करायला पेटीएम हॅज कोलॅप्स हा खूप मोठा आव्हान आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि तिसरा मुद्दा आज संपूर्ण हे इलेक्शन कमिशनचा मुद्दा तर आहे जो इलेक्टोरल बॉन्डशी कनेक्ट. तिसरा, या राज्यामध्ये दुष्काळ, पाणी, टँकर, छावण्या ही प्रचंड अडचण ही सगळीकडे राज्यात आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, आपल्यासारख्या तालुक्यांमध्ये प्रचंड. आज तीन लोक मला बारामती तालुक्यातली भेटून गेली आणि म्हणाली की आम्हाला टँकर सुरू करून द्या. त्याच्यामुळे हेही प्रश्न अतिशय गांभीर्याने आपण घेतले पाहिजेत. आणि मी सातत्याने तीन महिने झाले Maharashtra सरकारला सांगते की कृपा करा टँकर, छावण्या, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी आणि गुरांसाठी पाणी या सगळ्यांचं नियोजन करा. अजूनही पुरंदर, दौंड, इंदापूर, बारामती या सगळ्या भागांसाठी गेले तीन ते चार महिने मी कॉन्स्टंटली मीडियाशीही बोलते आणि ट्विटरच्या माध्यमातून आणि सरकारची भेट घेऊनही त्यांना विनंती करते.
काय पवार झारखंड पोलिसांनी ईडी अधिकाऱ्यांना नोटीस बजावली.
काही राज्य सरकार
तसेच झारखंडचे माजी मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी दाखल केलेल्या ॲट्रॉसिटी गुन्ह्याची चौकशी देखील च्या संदर्भात देखील.
मला असं वाटतं अनेक राज्यांमध्ये अशी परिस्थिती आहे. तामिळनाडूमध्ये आहे, वेस्ट बेंगॉलमध्ये आहे, झारखंडमध्ये, की ज्या पद्धतीने केंद्र सरकार ही दुर्दैव आहे, ईडी, सीबीआय आणि इन्कम टॅक्स हे अतिशय म्हणजे इंडिपेंडंट बॉडीज होत, त्याच्यात कधीही सरकारचा हस्तक्षेप झालेला नाही. अतिशय चांगल्या पद्धतीने या तिन्ही संस्था, स्वायत्त संस्था या होत्या. आणि खरं तर या राज्यात ईडी कोण आहे हे पाच वर्षापूर्वी कुणाला माहिती नव्हतं. एक पोल घ्या तुम्ही, पण दुर्दैवाने अदृश्य शक्ती सातत्याने ईडी सीबीआयने इन्कम टॅक्सचा वापर करून पक्षफोड, घरफोड, लोकांना भीती दाखव, हे दुर्दैव आहे ह्या नवीन भारतात जो ते करू पाहतात त्याच्यात अदृश्य शक्तीचा एवढा मोठा रोल आहे की आज दडपशाही वाढत चालली आहे आणि लोकशाहीचा गळा दाबण्याचं पाप हे सातत्यानं अदृश्य शक्ती करते.
निवडणूक आयोगांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, पदभार
एक मिनिट, त्यांना खूप वेळ एक वाचायचं, त्यांना एक तर विचारू द्या, बाकीच्यांना पण संधी द्या ना.
ताई, तुम्ही सातत्यानं पार्लमेंटमध्ये मुद्दे मांडत असता, पण अजितदादांनी काल एक टीका केली आहे, जर तुम्ही सातत्यानं विरोधात बोलत राहिला तर निधी कसा येणार, मतदारसंघातली कामं कशी होणार? आणि त्यालाच जोडून दुसरा प्रश्न, दादा सातत्यानं सांगत आहेत की माझ्या विचाराचा खासदार पाठवा आणि माझी जी काय कामं आहेत प्रलंबित ती करून घ्यायची आहेत किंवा माझ्या एक स्वप्नातली बारामती आहे असं करून घ्यायचं, मग तुम्ही निधी आणत नाहीत का? या निमित्तानं हा प्रश्न उपस्थित होतो म्हणून तुम्हाला विचारतो.
नाही नाही, एक तर गेले पंधरा वर्ष मी एक त्याच विचाराचा खासदार होता ना, गेले तीन टर्म दादांच्याच विचाराचा खासदार होता ना, मग आता कुठला बदल होणार आहे? हा पहिला मुद्दा. म्हणजे हा, मग तसं म्हणा, ती क्लॅरिफिकेशन मी नाही देऊ शकत, तुम्हाला विचारायला लागेल तो प्रश्न, मी कसा विचारणार.
आता मोदींच्या विचाराचा जाणार.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा तुम्ही म्हणला की दुसरा काय, तुम्ही म्हणला टीका करून, मला तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुम्ही पार्लमेंटरी डेटा काढून बघा, ज्या ज्या डिबेट्समध्ये मी जेव्हा जेव्हा भाग घेतलेला आहे तेव्हा मंत्र्यांनी माझं नाव घेऊन माझं कौतुक केलं. प्रत्येक मंत्री म्हणजे निर्मला सीतारामनजी फायनान्स मिनिस्टर नेहमीच माझ्याबद्दल ऑन रेकॉर्ड चांगलं बोलतात. त्याच्या तुम्ही मंत्री घ्या, गडकरी साहेब असतील, अश्विनी वैष्णव असतील, भूपेंदर यादव असतील, या सगळ्यांची, आणि मी ऑन रेकॉर्ड प्रत्येक मंत्र्याचे आभारच मानलेत ना, कारण का त्यांनी माझ्या मतदारसंघात मला गजेंद्र सिंगजी गजेंद्र सिंगजींनी सगळ्यात मोठी जी योजना हर घर जल, त्याच्यातला सगळ्यात जास्त निधी गजेंद्र सिंगजींना मी ऑफिशियली आभार मानलेत पार्लमेंटमध्ये. रेल्वे मिनिस्टर, त्या रेल्वे, एअरपोर्ट, ट्रान्सपोर्ट, इन्फ्रास्ट्रक्चर, शेती खातं सोडून सगळ्या मंत्र्यांनी Maharashtra ला मदत केली आहे. आणि जरी मी विरोधातली विचाराचे खासदार असले तरी ह्या सगळ्या मंत्र्यांनी ऑन रेकॉर्ड, म्हणजे हा data speaks for itself, parliamentary सगळी मी घेत भाग ज्याच्या ज्याच्यात घेतलेला आहे, डिपार्टमेंट वाईज काढून बघा ना तुम्ही, let data speak for itself. त्याच्यामुळे मी केलेली भाषणं, त्याला मंत्र्यांनी दिलेलं उत्तरं, माझे मतदारसंघातले प्रश्न मांडलेले त्याचा डेटा, आणि मी डिपार्टमेंट वाईज केलेलं प्रत्येक मतदारसंघात माझ्या झालेली मदत, let data speak for itself.
ते बारामती लोक एक सभा झाली, त्याच्यामध्ये अजितदादांनी एक भाषणामध्ये मोठं विधान केलंय की नानाच्या एका कार्यकर्त्याला मोकामधून कारवाईच्या कारवाई मोकाच्या कारवाईमधून वाचवले आणि एकदाच ती विष त्यांनी भाषणात उल्लेख देखील केला की एक वेळ माफ करा म्हणून हा भाषणात देखील उल्लेख करण्यात आला दादांच्या.
आणि
कसं बघताय?
खरं तर धक्कादायक आहे, कारण कुणाबद्दल होतं, कुणाला मोका लागला, कशा करता मोका लागला, हे ह्याची आता उत्तरं आपल्याला विचारावी लागतील नाही का? तेव्हा मला असं वाटतं सगळ्यांनाच ती माहिती उत्सुकता असेल की हे नक्की काय प्रकरण आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं Maharashtra सरकारने याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
लोकसभेमध्ये जाऊन मोदी शहांवर टीका करण्यापेक्षा आपण मतदारसंघात किती निधी आणला याबाबत काल अजितदादांनी आपल्यावर टीकास्त्र केलेलं आहे.
एकतर मी वैयक्तिक माझा सगळा पार्लमेंटचा रेकॉर्ड काढून बघा, मी वैयक्तिक मोदी आणि शाह किंवा भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही मंत्र्यावर कधीही वैयक्तिक टीका करत नाही. माझ्यावर कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत, त्याच्यामुळे मी वैयक्तिक टीका कुणावर एकतर केलेलीच नाही. आणि पार्लमेंटमधलाच माझे एक पुस्तिका आहे का इथे एखादी कॉपी? हा, अरे आप कार्य अहवाल असेल ना आपला, माझा एक कार्य अहवाल आहे, तो ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, सगळीकडे आहे. मी केलेल्या कामाचा एक कार्य अहवाल आहे, दाखवा. कार्य अहवाल, कार्य अहवाल, कार्य अहवाल, पुस्तक आहे एवढं जाड, माझ्या गाडीत असेल, माझ्या गाडीतून आणा.
ते काय?
आणि माझा कार्य अहवाल हा तुमच्या मोबाईलवर पण, मी माझ्या वेबसाईटवर जर गेला तर माझ्या वेबसाईटमध्ये माझा कार्य अहवाल आहे, तोही करता येईल, किंवा माझ्या गाडीतही असेल कार्य अहवाल, तो मागवून घ्या. त्यामुळे कार्य अहवाल आहे. आणि मला असं वाटतं की Maharashtra तले बहुसंख्य खासदार, ही Maharashtra ची संस्कृती आहे, आम्ही कधीच वैयक्तिक टीका, आमची लढाई भारतीय जनता पक्षाची वैयक्तिक नाहीच आहे, मी अनेक वेळा म्हणले. आणि माझी भाषणं ऑन रेकॉर्ड असतात, मी तर रोजच प्रेसशी बोलते. आणि माझी धोरणात्मक विरोध आहे का? हो तर जरूर आहे. मी का भारतीय जनता पक्षावर टीका करते? कांद्याची निर्यात बंद कोणी केली? तर ती भारतीय जनता पक्षाने केली. हो, माझी लढाई त्यांच्याबरोबर आहे. निर्यात बंदी आजपर्यंत कांद्याची कोणी केली होती का? तर ती केली. दुधाला भाव, हा दुधाचा दुधाला भाव, त्याच्यासाठी हा माझा कार्य अहवाल आहे, तो ऑनलाईन आहे, कुणालाही हवा असेल तर माझ्या वेबसाईटवरही मिळेल आणि पुस्तकंही आहेत, it's very easily accessible. आणि त्याचा अनालिसिस करून तुम्ही बघू शकता काय कामं झाली. त्यानंतर दुधाला भाव, कांद्याला भाव, सोयाबीनला भाव, ही धोरणं शेतकरी विरोधी नाही आहेत. आणि data speaks for itself. शिक्षणासाठी, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी या सरकारने काय केलं, आरोग्य सेवेसाठी काय केलं, किती जागा रिक्त आहेत. आता इथे एवढी मुलं उभी आहेत, सगळी पोलीस भरतीवाली आहेत. आता पोलीस भरतीच्या मुलांना जर नोकऱ्या मिळणार नसतील तर त्यांच्यासाठी कोणी लढायला नको.
त्याचबरोबर आशा आणि अंगणवाडी आमच्या भगिनी आंदोलन फार गल्लीपासून मुंबईपर्यंत त्यांनी केलं, त्यांना न्याय मिळवून द्यायला नको. त्यामुळे पार्लमेंटमध्ये भाषणं भाषणं करण्यासाठीच तर पार्लमेंट आहे ना. आणि मला आश्चर्य वाटतंय की ज्या व्यक्तींनी तीस वर्ष लोकशाहीमध्ये काम केलं त्यांना जर पार्लमेंटवर एवढा अविश्वास असेल, जिथेच मोदीजी नतमस्तक होऊन त्यांच्या कामाची सुरुवात केली, तर हे खरंच चिंताजनक आणि आश्चर्यजनक.
ताई, फोन.